सेंद्रिय शेळीपालन व सस्टेनेबल फार्मिंग, सेंद्रिय उत्पादनाने करा अधिक नफा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सेंद्रिय शेळीपालन आणि सस्टेनेबल फार्मिंग कसे करावे. सेंद्रिय पद्धतीने शेळीपालन केल्यास ना फक्त शेळ्यांच्या आरोग्यासाठी चांगले ठरते, तर हे एक नफा देणारे, दीर्घकालीन आणि पर्यावरणपूरक शेतीमधील उत्तम पद्धत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सेंद्रिय शेळीपालन म्हणजे काय? सेंद्रिय शेळीपालन म्हणजे रासायनिक खतांचा आणि औषधांचा वापर न करता शेळ्यांना नैसर्गिक पदार्थावर पोसणे. यामध्ये प्रामुख्याने सेंद्रिय खाद्यपदार्थांचा वापर होतो. रसायने किंवा विषारी पदार्थापासून दूर राहण्याचे हे एक उत्तम माध्यम आहे. सेंद्रिय शेळी शेळीपालनामुळे उत्पादनामध्ये गुणवत्ता वाढते. हे अन्न साखळीमध्ये रसायनांना दूर ठेवते. आपल्याला सेंद्रिय शेळीपालनासाठी योग्य खाद्यांचा शोध घेणे आवश्यक आहे. सेंद्रिय खाद्यांचा वापर. शेळींच्या आरोग्यासाठी योग्य आहार महत्त्वाचा असतो. सेंद्रिय पद्धतीने त्यांच्या आहारात गवत, झाडाचे पाने, भाजीपाल्याचे उरलेले भाग यांचा समावेश करावा. सेंद्रिय खाद्य नैसर्गिक रानभाजी, रानगवत, पालापाचोळा आणि इतर वनस्पती. अतिरिक्त पोषक घटक कडधान्यांचे मिश्रण, सुकलेले गवत किंवा पालेभाज्या. सस्टेनेबल शेळीपालनाचे फायदे. सस्टेनेबल पद्धतीने शेळीपालन केल्यास शेळ्यांचे दीर्घकाळ संगोपन आणि उत्पादन क्षमता वाढते. निवास स्वच्छ, हवादार आणि सूर्यप्रकाशात असलेली व्यवस्था असावी. संडास आणि खत व्यवस्थापन. शेळ्यांचे विष्ट्यापासून सेंद्रिय खत तयार करता येते, ज्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. जलव्यवस्थापन. पाण्याचा वापर जपून व काटकसरीने करणे महत्त्वाचे आहे. शेळी पालनाचे सेंद्रिय उत्पादन व बाजारपेठ. सेंद्रिय उत्पादने खरेदी करण्याकडे ग्राहकांचा कल वाढत आहे. त्यामुळे सेंद्रिय शेळीपालनात नफा आणि मागणी दोन्हीही वाढू शकते. प्रमाणपत्र प्राप्त करा. सेंद्रिय शेळीपालनाचे प्रमाणपत्र मिळवणे फायद्याचे ठरते. प्रमाणित मार्केटिंग. स्थानिक बाजारपेठेत ग्राहकांना सेंद्रिय उत्पादन म्हणून पर्याय म्हणून द्या.
सेंद्रिय शेळीपालन हे सस्टेनेबल पद्धतीने शेती करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. चला तर मग आपल्याकडे उपलब्ध संसाधनांचा वापर करून या पद्धतीला आपल्याही शेतात अवलंबूयात. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. शेळीपालन आणि सेंद्रिय शेतीच्या आणखी टिप्ससाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.